तीन दिवस अगोदर महाराष्ट्र टुरिझम म्हणजेच M T D C Shegaon येथे अवैध प्रकारे सुरू असलेल्या आनंद मेळाव्यातील खेळण्याजवळ काही युवकांमध्ये वाद निर्माण झाल्यावर पोलिसांनी हेतुपरस्परपणे सात युवकांना ताब्यात घेऊन त्यांनीच हे भांडण सुरू केलं असं करत त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल करून त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकविल्याचा आरोप स्थानिक आमदार संजय कुटे यांनी केला. याचा निषेध म्हणून संजय कुटे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत आमच्यावर कितीही अन्याय झाला, सरकारने काहीही खोटं नाटक केलं तरी कोर्ट आमच्या बाजूने आहे, आम्ही न्यायालयात न्याय मागू असे बोलले. या गोष्टीचा प्रतिसाद मुंबईत सुद्धा दिसून आला. माझं म्हणणं विरोधकांना समजलं नाही असं निषेध सभेमध्ये आमदार संजय कुटे यांनी त्याचा उल्लेख केला. यावेळी खामगाव बजरंग दलचे अमोल अंधारे यांनी सुद्धा पोलिसांवर ताशेरे ओढत ठाणेदार यांचे रायटर आणि त्यांचे सोबती कुठे कुठे हप्ते वसुली करतात याची चौकशी करण्याची मागणी केली. शिवाय आमच्या मागणीची दखल प्रशासनाने घेतली नाही तर सोमवारी एस डी ओ कार्यालय खामगाव येथे आम्ही घंटानाद आंदोलन करू असेही जाहीर केले. तर शेगाव भाजपा शहराध्यक्ष डॉक्टर मोहन बानोले यांनी सुद्धा पोलिसांवर चांगलेच आरोप करीत तंटामुक्तीचा पुरस्कार शेगाव पोलीस स्टेशनला द्यावा असं संबोधिलं. या अगोदर सुद्धा शेगाव पोलीस स्टेशनवर काही समाजकंटकांनी रात्री दोन वाजता हल्ला केला होता, परंतु त्यांना तीनशे त्रेपन्नच्या गुन्ह्याखाली अटक न करता दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. यानंतर शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन समोर काही युवकांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात नारे देखील लावले होते. यावरून पोलीस प्रशासनाचे कार्य संशयास्पद तर नाही ना असा अंदाज निर्माण होतो. आणि आजकाल प्रत्येक व्यक्ती केंद्रीय तपास यंत्रणेची मागणी करीत आहे, तर काय आता राज्य तपास यंत्रणेवर जनतेचा विश्वास राहिला नसावा का असाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आत्मचिंतन करण्याची वेळ तर आली नाही ना असं वाटतं. यावेळी चित्रपटातील एक दृश्य आठवते, पहा जज साहेब काय म्हणतात.
सालों में एक बार कभी कोई ऐसा केस आता है जब इस कुर्सी पे बैठने का अफसोस नहीं होता है। नहीं तो जी मैं तो रोज ही कोर्ट आता हूं, बैठा रहता हूं कोर्ट के अंदर, घड़ी की तरफ देखता रहता हूं कि कब छह बजे और कब मैं उठ के घर चला जाऊं। क्या करें जी, न्यायपालिका की हालत ही कुछ ऐसी है, डेट पे डेट पड़ती रहती है। हाँ जी, लोग आते रहते हैं, हताश होकर घर जाते रहते हैं, लेकिन फिर भी आज भी लोग भरोसा करते हैं, भरोसा करते हैं न्यायपालिका पे। उनको भरोसा होता है कि अगर सरकार उनकी बात नहीं सुनेगी, प्रशासन उनकी बात नहीं सुनेगा, पुलिस उनकी बात नहीं सुनेगी, तो कोर्ट सुनेगी उनकी बात। इस कुर्सी पे बैठा मेरे जैसा हर आदमी, उसका यह कर्तव्य बनता है कि वो इस भरोसे को ना टूटने दे।
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.